नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला एक कथा सांगणार आहे. बोधकथा आहे, खूप सुंदर आहे. तुमच्या स्वतःच्या कमतरता शोधा विषय आहे. तुमच्या स्वतःच्या कमतरता शोधा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथेला सुरुवात करूया. कबुतराच्या जोडीने स्वतःसाठी घरटे बनवले, पण कबुतराची जोडी त्या घरट्यात राहिली की एक विचित्र वास येत होता. त्यांनी ते घरटं सोडून दुसऱ्या ठिकाणी नवीन घरटं बनवलं, पण परिस्थिती तशीच होती. इथलाही वास त्यांना पिच्छा सोडत नव्हता. निराश होऊन त्यांनी तो परिसर सोडला आणि नवीन परिसरात घरटे बांधले. घरट्यात स्वच्छ पेंढा घाला, पण हे काय आहे, या घरट्यातही असाच वास यायचा. कंटाळून त्याने आपल्या एका जुन्या शहाण्या कबुतराचा सल्ला घ्यायचे ठरवले आणि त्यांच्याकडे जाऊन संपूर्ण घटना सांगितली. हुशार कबूतर त्यांच्या घरट्यात गेले, इकडे तिकडे फिरले आणि मग म्हणाले, हा वास घरटे बदलून जाणारा नाही. वास घरट्यात नाही, तो तुमच्याच अंगातून येतो. तुम्हाला तुमचा वास उघड्यावर जाणवत नाही, पण घरट्यात प्रवेश करताच तुम्हाला तो जाणवतो आणि घरट्यातून वास येत असल्याचे समजते. आता फक्त स्वतःला स्वच्छ करा. तात्पर्य काय घ्यायचं तर संपूर्ण जगात दोष आणि दुर्गंधी शोधण्याऐवजी आपल्यातील दोष, कमकुवतता आणि अशुद्धतेचा दुर्गंध विकार दूर केला तर जग खरोखरच सुखी होईल आणि जग कसं दिसेल, खूप सुंदर दिसेल. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.